माऊली रामकृष्ण हरी. संत परंपरा टिकून ठेवण्यामध्ये वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वाटा आहे आणि या पंढरपूरच्या वारीमध्ये आळंदीपासून पंढरपूरपर्यंत वारकरी नाचत गात, भजन म्हणत, अभंग म्हणत, काही पारंपरिक रचना आहेत, त्या पारंपरिक रचनांच्या माध्यमातून एक प्रकारचं समाज प्रबोधन जे आहे ते समाज प्रबोधन होत आलेलं आहे. आणि खरं तर याच पद्धतीचं एक समाज प्रबोधन आपण पण या वारी मार्गावर करतो आहोत की प्लास्टिक आणि थर्माकोल हे निसर्गचक्रात विघटन पावत नाही आणि त्याच्यामुळे वारकऱ्यांचं, निसर्गाचं, जनावरांचं, सर्वांचंच आरोग्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळं ते न वापरता जे तुकोबारायांच्या काळात वापरलं जायचं, माऊलींच्या काळात वापरलं जायचं, ते म्हणजे पळसाच्या पानाची पत्रावळ सर्व अन्नदात्यांना वापरावी असं एक मोठं ब्रीद आपण घेऊन हे काम करतो आहोत. हे 15वं वर्ष आहे. या 15 वर्षात आत्ता आपण 8 कोटी पत्रावळी आजपर्यंत वितरित केल्यात आणि त्या संकलित करून त्याचं खत करून ते वारी मार्गावरच्या शेतकऱ्यांना मोफत वितरित केलं आहे. एक निसर्गाचाही संदेश देणारं दिंडी आज आम्हाला भेटली, जी पुणे जिल्ह्यातल्या वाल्हेजवळची आहे. आणि तेही या दिंडीमधून एक तुळस, या तुळशीचं महत्त्व सांगणारे एक रचना ते फार छान आवाजात म्हणत होते आणि त्यामुळं मला मोह आवरला नाही म्हणून त्यांना थांबवलं आणि आता आपण ती रचना जी आहे ती रचना त्यांच्याकडनंच ऐकू.
तुळस एक वृंदावनी कुणी लाविली, तुळस एक वृंदावनी कुणी लाविली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली. तुळशीला बाई वाहू कुंकू, उद्धरोनी गेली संत सखू. तुळशीला बाई वाहू कुंकू, उद्धरुनी गेली संत सखू. तुळस एक वृंदावनी कोणी लाविली, तुळस एक वृंदावनी कोणी लाविली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली. तुळशीला बाई करू ओटा, पाप जाईल चारी वाटा. तुळशीला बाई करोटा, पाप जाईल चारे वाटा. तुळस एक वृंदावनी कुणी लाविली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली. तुळशीला बाई घालू पाणी, उद्धरुनी गेली संत जनी. तुळशीला बाई घालू पाणी, उद्धरुनी गेली संत जनी. तुळस एक वृंदावनी कुणी लाविली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली. तुळशीला बाई वाहू बुका, वैकुंठाला गेले संत तुका. तुळशीला बाई वाहू बुका, वैकुंठाला गेले संत तुका. तुळस एक वृंदावनी कुणी लाविली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकेन हळूच डोलली.